प्राचीन काळी असुर आणि देव यांच्यात अखंड युद्धे होत असत. असुर म्हणजे राक्षस, जे नेहमी अधर्माचा मार्ग धरत आणि स्वर्गावर कब्जा करण्याचा प्रयत्न करत. त्या काळात एक बलवान असुर जन्माला आला, महिषासूर. महिषासुराचा जन्म रंभासूर व महिषी नावाच्या राक्षसीच्या योगानं झाला. त्यामुळे त्याला मनुष्य व महिष, म्हैस असे दोन्ही रूप धारण करण्याची ताकद लाभली. तो पराक्रमी, धाडसी आणि अत्यंत महत्वाकांक्षी होता. लहानपणापासूनच त्याला संपूर्ण जग जिंकण्याची महत्वाकांक्षा होती. महिषासुरानं कठोर तपश्चर्या केली. त्यानं हिमालयाच्या दुर्गम गुंफांमध्ये हजारो वर्ष उपासना करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केले. ब्रह्मदेव प्रकट झाले व त्याला वर मागण्यास सांगितले. महिषासूर म्हणाला, मला असे वरदान द्या की कोणताही देव, दानव किंवा पुरुष मला मारू शकणार नाही. ब्रह्मदेवानं त्याला वरदान दिले. पण महिषासुरानं हुशारीनं स्त्री या शक्तीचा विचारच केला नव्हता. त्याला वाटलं, स्त्रिया आपल्याला काय करू शकतील? वरदान मिळाल्यावर महिषासुराची ताकद प्रचंड वाढली. त्यानं देवांवर आक्रमण करून स्वर्गावर कब्जा केला. इंद्र, वरुण, अग्नी, वायू यांसारखे सर्व देव पळून गेले. त्रस्त देव सर्वजण ब्रह्मा, विष्णू आणि महादेव यांच्या सान्निध्यात आले. तेव्हा सर्व देव एकमुखानं म्हणाले, महिषासुराला पराभूत करण्यासाठी एक अद्वितीय शक्ती निर्माण झाली पाहिजे, जी स्त्री रूपात असेल. मग सर्व देवदेवतांनी आपापली तेजशक्ती एकत्र केली. विष्णूचं तेज, शंकराचे त्रिशूल, अग्नीची ज्वाला, वायूची गती, इंद्राचे वज्र, सर्व शक्ती एकत्रित होऊन आदिशक्ती दुर्गा माता प्रकट झाली. तिचे रूप भव्य आणि तेजोमय होते. 10 हातात 10 प्रकारची शस्त्रे होती. त्रिशूल, तलवार, वज्र, शंख, धनुष्य, गदा, चक्र इत्यादी. तिच्या डोळ्यातून तेज झळकत होते. सिंह तिचं वाहन ठरलं. देवीने देवांना आश्वासन दिलं, मी या राक्षसाचा नाश करून धर्माची पुन्हा स्थापना करेन. यानंतर देवीने महिषासुराविरुद्ध युद्ध छेडले. हे युद्ध 9 रात्री व 10 दिवस चालले. पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीच्या रूपात दिसली. मग क्रमाने ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा अशा 9 रूपातून ती शक्ती प्रकट झाली. प्रत्येक दिवशी तिने महिषासुराच्या सेनेचा पराभव केला.
महिषासूर कधी सिंह, कधी हत्ती, कधी म्हैस अशा विविध रूपातून देवीशी झुंज देत होता. त्याचे प्रत्येक प्रयत्न अपयशी ठरले. शेवटी 10व्या दिवशी देवीने तिच्या त्रिशूलाने महिषासुराचा वध केला. तेव्हा संपूर्ण ब्रह्मांड आनंदित झाले. देवांनी पुष्पवृष्टी केली. त्या दिवसाला विजयादशमी असे म्हणतात, कारण धर्माने अधर्मावर विजय मिळवला. याच घटनेच्या स्मरणार्थ आपण आजही नवरात्री साजरी करतो. नवरात्री म्हणजे 9 रात्री. या 9 दिवसात देवीचे 9 रूपे पूजली जातात. प्रत्येक दिवसाचे स्वतःचे महत्त्व आहे. प्रथम दिवस, शैलपुत्री, पर्वतराज हिमालयाची कन्या, स्थैर्य आणि दृढ निश्चयाचे प्रतीक. दुसरा दिवस, ब्रह्मचारिणी, तपश्चर्येचे रूप, संयम आणि भक्ती शिकवते. तिसरा दिवस, चंद्रघंटा, शांती व धैर्य देणारी, घंटेसारखे तिचे तेज शत्रूंना पराभूत करते. चौथा दिवस, कुष्मांडा, विश्वाची निर्मिती करणारी, प्रसन्नतेने आनंद देते. पाचवा दिवस, स्कंदमाता, कार्तिकेयाची माता, आईच्या रूपातील देवी. सहावा दिवस, कात्यायनी, असुरांचा नाश करणारी, शक्तीचे भव्य रूप. सातवा दिवस, कालरात्री, काळ्या रंगाची, भयंकर पण दयाळू, भीती दूर करणारी. आठवा दिवस, महागौरी, पवित्रता व सौंदर्याचे प्रतीक. नववा दिवस, सिद्धिदात्री, सर्व सिद्धी देणारी, पूर्णतेचे रूप. प्रत्येक दिवशी वेगवेगळा रंग, उपवास व पूजा केली जाते. महाराष्ट्रात स्त्रिया उपवास करतात, जोगवा मागतात, भोंडला खेळतात. गुजरातमध्ये गरबा आणि दांडिया खेळले जातात. बंगालमध्ये दुर्गा पूजा भव्य पद्धतीने साजरी केली जाते. नवरात्री हा फक्त धार्मिक सण नाही, तर सामाजिक ऐक्याचा उत्सव आहे. गावागावात देवीच्या मांडवात सर्वजण एकत्र येतात, आरत्या, भजने गातात. आधुनिक काळातही नवरात्री आपल्याला शिकवते की अहंकाराचा नाश करावा, स्त्री शक्तीचा सन्मान करावा, धर्म, धैर्य आणि सत्य यांचा नेहमी विजय होतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की करा आणि अशा नवीन माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा.